कागल तालुक्यातील कसबा सांगावमधील जुनी ग्रामपंचायत ते वाकी वसाहत दरम्यान रस्ता करण्यात आलाय. या रस्त्यासाठी सुमारे एक कोटी रुपये खर्च झालाय, परंतु हा रस्ता निकृष्ट झाला असून रस्त्याच्या कामात बांधकाम विभागानं दुर्लक्ष केलंय असा आरोप करत कसबा सांगाव ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी घंटानाद आंदोलन केलं. खराब झालेला रस्ता तातडीनं नवा करावा या मागणीसाठी पंचायत समिती बांधकाम कार्यालयासमोर हे आंदोलन झालं. कसबा सांगावमधील जुनी ग्रामपंचायत ते वाकी वसाहत दरम्यानचा रस्ता निकृष्ट झालाय. रस्त्यावरील खड्डे वाहन चालकांना अपघाताला आमंत्रण देत आहेत. अवघ्या एक वर्षात रस्ता खराब होऊनही पंचायत समितीकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे कसबा सांगाव ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी आज पंचायत समिती बांधकाम कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केलं. त्यानंतर बांधकाम विभागाचे उपअभियंता आर बी पाटील यांना मागण्यांचं निवेदन दिलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मतदारसंघात रस्त्यांची इतकी दुरवस्था योग्य आहे का, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती केली नाही तर आमरण उपोषण केलं जाईल आणि महिलांकडून अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर दिला जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी पंचायत समितीचे उपअभियंता आर बी पाटील यांना धारेवर धरलं. त्यानंतर पाटील यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम येत्या पंधरा दिवसात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनात सरपंच वीरश्री जाधव, सुदर्शन मजले, विक्रमसिंह जाधव, प्रवीण माळी, ॲडव्होकेट बाबासाहेब मगदूम, गीतांजली विभुते, रेखा आवळे, बाळू हेगडे, विनोद हावळे, सचिन पाटील, विजय झांजगे यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.